परिस्थिती आहे. मग आम्ही असं मानतोय की सत्यशोधक विचारांची गरज कधीही नव्हती इतकी ही अलीकडच्या काळामध्ये वाढलेली आहे आणि म्हणून या विचारांचा प्रचार प्रसार हा निश्चितपणे झाला पाहिजे. आणि विचारांचा प्रचार प्रसार करण्याची जी वेगवेगळी माध्यमं असतात त्यापैकी आम्ही विचारांचा जागर हा परिषद घेऊन करण्याचं ठरवलं आहे. आणि दोन महत्त्वाची सत्र ही विचारसत्र असणार आहेत, ज्याचा उल्लेख आता सुरुवातीला झाला, त्या विषयांवरची मांडणी महाराष्ट्राला प्रबोधित करणारी माणसं करणार आहेत. हे खरं तर या परिषदेचं वैशिष्ट्य आहे. दुसरं या परिषदेचं वैशिष्ट्य आहे की आम्ही या परिषदेमध्ये जी विचार यात्रा काढणार आहोत तर ती विचार यात्रा ही जेधे मॅन्शनपासून सुरू करणार आहोत. याचं कारण खरं तर पुणेकरांना आणि महाराष्ट्राला जेधे मॅन्शनचा विसर पडत चाललेला आहे. तो पडायला नाही पाहिजे, कारण की तिथून एक इतिहासाची सुरुवात झालेली आहे. जेधे मॅन्शन म्हणजे जिथे खुद्द छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला परिसर आहे, विचारांनी पावन झालेला परिसर आहे. तिथून ही विचारयात्रा श्री शिवाजी मराठा संस्थेच्या या प्रांगणामध्ये येईल. खासेसाहेब पवार सभागृहामध्ये हे आम्ही परिषद आयोजित करतो. आणि या परिषदेचं तिसरं वैशिष्ट्य असं आहे की आज देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सच्चा सत्यशोधक आणि सलगपणे आपल्या आयुष्याच्या अविरतपणे सत्यशोधक विचारांची कास धरून जर कोणी उभं राहिलं असेल, कितीही बिकट परिस्थिती आली तरी सत्यशोधक विचार सोडला नाही, असं जर व्यक्तिमत्व कोण असं विचारलं तर पहिलं नाव कोणाच्याही तोंडी डॉक्टर बाबा आढाव यांचं येतं. आणि म्हणून एकमेव पुरस्कार सत्यशोधक शिक्षक पुरस्कार हा त्यांना या दिवशी प्रदान करणार आहोत. खरं तर हा आमचाच गौरव आहे, आम्हाला आनंद याचा आहे की आम्हाला त्यांना सन्मानित करायला मिळतंय. याचं कारण पुरस्कार खूप असतात, त्यांना सत्यशोधक शिक्षक पुरस्कार, शिक्षक म्हणजे ते पेशानं शिक्षक नाहीत हे आपण सगळेजण जाणतो. ते वैद्यकीय शिक्षण घेतलेले, नंतर जीवनाच्या शाळेमध्ये त्यांनी आंदोलनात जो पाय ठेवलेला आहे, विचारांच्या क्षेत्रात लिहिण्यामध्ये वाचण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. म्हणजे समाजाला शिक्षित करणं, सत्यशोधक संस्कार समाजावर करणं, असा हा शिक्षक म्हणजे डॉक्टर बाबा आढाव आहेत. म्हणून त्यांचा फुले पगडी देऊन सत्कार सन्मान हा त्या दिवशी केला जाणार आहे. तर या विचार जागराचा प्रसार करण्यासाठी पत्रकार मित्रांची, वर्तमानपत्रांची एक मोठी भूमिका असेल असं आम्ही जाणतो. आणि म्हणून हे आमचं एक विचार आंदोलन आपल्या माध्यमातून आपण त्याला प्रसिद्धी देऊन सर्वत्र त्याचा प्रचार करावा अशी खरं तर विनंती करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
दुसरं औचित्य हे सांगितलं आता प्रास्ताविकामध्ये, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन राज्याभिषेक झाले हे इतिहासात आपण वाचतो, पण एकाच राज्याभिषेकाचं गौरवीकरण केलं जातं, मात्र दुसऱ्या राज्याभिषेकाचा उल्लेख करून तिथे मौन बाळगलं जातं. तर आम्हाला असं वाटतं की जो ठरवून जाणीवपूर्वक केलेला विशिष्ट विचारांना समर्पित असणारा असा हा दुसरा शाक्त राज्याभिषेक आहे आणि त्या राज्याभिषेकाची आठवण आणि त्याचा अर्थ, त्याचा इतिहास आणि त्या दोनही सत्यशोधक समाजाचा वर्धापन आणि दुसरा शिवरायांचा शाक्त राज्याभिषेक याच्याकडून आज तरुणांनी आणि आपण सर्वांनी काय प्रेरणा घ्यावी याचा विचार या विचार परिषदेमध्ये होणार आहे. आपण या वृत्ताला प्रसिद्धी द्यावी अशी विनंती संयोजक म्हणून करते आणि थांबते.